बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेतली होती ते social media star Konkan hearted girl Ankita वालावलकरने. सुरुवातीला तिला हा गेम कळत नाही असं म्हटलं जात होतं. घरात अनेकदा अंकिता रडताना सुद्धा दिसली. त्यानंतर अंकिता अगदी उत्तम खेळू लागली. या सगळ्यात चर्चा होती ते तिच्या होणाऱ्या नवऱ्याची. हा कोकण हार्टेड बॉय नेमका आहे तरी कोण असा प्रश्न अनेकांना पडला. कारण बिग बॉसच्या घरात जाण्याआधी त्याने अंकिताला सरप्राईज सुद्धा दिलं होतं आणि घरात सुद्धा अंकिता त्याचा अनेकदा उल्लेख करताना दिसली. अंकिताच्या पोस्टच्या कमेंटमध्ये एका व्यक्तीचं नाव सतत पाहायला मिळतंय, ते म्हणजे म्युझिक डायरेक्टर कुणाल भगत. तर काही दिवसांपूर्वी अंकिताने कुणालसाठी एक पोस्ट सुद्धा केली होती. विश्वास ठेव, हे आपण भविष्यात पुन्हा रिक्रिएट करू असं कॅप्शन सुद्धा तिने या फोटोला दिलं होतं. या फोटोखाली सुद्धा हाच सिक्रेट बॉयफ्रेंड आहे कळलं अशी कमेंट पाहायला मिळाली. तर तिच्या या सिक्रेट बॉयफ्रेंडबद्दल अंकिता राजश्री मराठीशी बोलताना काय म्हणालीये पाहूया.
तू नवऱ्याचा उल्लेख जेव्हापासून केलास बिग बॉसमध्ये, बऱ्याच बातम्या बरीच ठिकाणी की कोण असेल याचा नवरा, कधी रिव्हील करतेस म्हणजे?
आता मी खरं तर अगं ठरवलं होतं की मी बिग बॉसमध्ये करेन रिव्हील, कारण तो येईल. कारण मी त्याला असं म्हटलं होतं की जर मी त्या वीकपर्यंत पोचते तर नक्कीच माझी स्ट्रेस लेवल अशी असेल की मला तुझी गरज लागेल. कारण त्याच्या आधी बाहेर आले तर मग काही सांगायची गरज नाही. पण रिव्हील करायचं असं काही आम्ही असं योग्य वेळ असं काही बघत नाही आहोत. पण आता मी म्हणते की लवकरच आता उरकून टाकते आणि तेव्हाच तेव्हाच रिव्हील करते आता लगेच. पण इंडस्ट्रीमध्येच आहे, <laughs> सो कळेलच लवकर.
काही दिवसातच अंकिता याबद्दल रिव्हील करेल. आता चर्चेनुसार हाच अंकिताचा होणारा नवरा आहे का हे पाहायला तुम्ही उत्सुक आहात काय, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.